नमस्कार मित्रांनो, Chota Pudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, सतीश भोसले उर्फ आक्याबाई जसा व्हायरल होतोय तसा तो फरारच झालेला आहे. हरणांची शिकार केले, मोराची शिकार केले, दोनशेहून अधिक शिकारी त्याने केलेले आहेत. बरेचसे गुन्हे पण दाखल आहेत. Maharashtra चं सरकारचं एक दुर्दैव वाटतं आणि त्यांची कीव येते. मित्रांनो, गुन्हेगार मीडियाला सापडतो पण पोलिसांना सापडत नाही. का तर याच्यावरचा आक्याबाईचा आक्याबाई कोण आहे हे माहीत नाही, पण त्याला सपोर्ट कोण करतंय हे अजून पुढं आलं नाही. मला तुम्हाला सर्वांना एक सांगायची, तरुणांनो, भलेही तुम्ही कमेंट काही करा, त्याच्याशी घेणं देणं नाही, पण मी प्रत्येक व्हिडिओत एक सांगतोय, गुन्हेगाराला जात नसते, गुन्हा हा गुन्हा असतो. पोलिसांनी दोन पथकं नेमून सुद्धा जर आक्या सारखा बोक्यासारखा जर सापडत नसेल तर हे पोलिसांचं दुर्दैव म्हणलं पाहिजे. साधा गुन्हेगार त्यांना सापडू शकत नाही, पोलीस प्रशासन करतंय काय? आणि पद्धतशीरपणे तो मीडियावरती येऊन मतं मांडतोय, बोलतोय, पण पोलिसांनाच हा बोक्या सापडाना. मला एकच सांगायची, याचा आकाबाईचा आकाबाई शोधला पाहिजे आणि सतीश भोसले सारख्याला कठोरात कठोर शासन झालं पाहिजे. मध्ये आपण बघितलं असेल, एका निष्पाप माणसाला त्यांनी मारलं, बॅटीने मारलं, तर तो काय सांगतोय, त्यांनी माझ्या मित्राच्या बायकोवर नजर घाण ठेवली म्हणून मारलं. हा कुठला कायदे पंडित आहे का, कोण मायका लाल आहे की ह्यो शिक्षा देतोय? हा मला एक सांगायचंय की याने शिकार तर केलेली प्राण्यांची, हरणांची, मोराची, पण याला सपोर्टला कोण कोण होतं, वन अधिकारी सुद्धा किती सपोर्टला आहेत, हे सगळं सुद्धा प्रशासनाने शोधून काढलं पाहिजे. हा काय करतो, जर तो मुकद्दमाच्या टोळीचा म्हणजे मुकद्दम असेल तर त्याच्याकडे एवढा पैसा येतो कुठून, पैशाचा माज कसा आहे, हा माज उतरवला पाहिजे का नाही?
म्हणून मला एक सांगायचंय, ह्याच्यात कोणी राजकारण करू नका. या आक्याला, बोक्याला, ठोक्याला लवकरात लवकर शोधून काढा. मीडियाला गुन्हेगार सापडतो पण पोलीस प्रशासनाला का सापडत नाही? एवढा का त्यांना गुन्हेगारांना सपोर्ट देतोय? गुन्हेगार पुढे येऊन द्या, कायद्याची वचक बसू द्या, कायद्याचा धाक कळू द्या. ही हुकुमशाही नाही, ही लोकशाही आहे. लोकांना, गोरगरिबांना लोकांच्या मर्जीनं वागू द्या. हे चौका चौकात असे डाकू डॉन तयार व्हायला लागले, यांना जाग्यावर चोप दिला पाहिजे. ह्या मताचा माणूस मी आहे. आता इथं काही जातीवादी कुत्रे येऊन भुंकतात. अरे जातीवाद्यांनो, कुठं जातानाची हे तरी ध्यानात ठेवा ना राजा हो. का गुन्हेगारांना सपोर्ट देत आहेत? संतोष देशमुख साहेब यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. हा या आक्यासारखी लोक जेलमध्ये किंवा त्यांना ठोकणं गरजेचं आहे, जेलमध्ये जाणं गरजेचं आहे, कायद्याचा धाक बसणं गरजेचं आहे. नाही गोरगरिबांना प्राण्यांची शिकार तर करता येतात, पण ही गरिबांची सुद्धा शिकार करायला भ्यायची नाही. तो सोशल मीडियाचा वापर जरा चांगल्या गोष्टीसाठी वापर करा. पोलीस प्रशासनाला विनंती करतोय जरा आई की जरा लवकरात लवकर प्रशासनाने, पोलिसांनी त्याचे दोन पथकं नव्हे चार पथकं वाढवा. पण आक्या ह्यो कुठे आहे उर्फ सतीश भोसले, याला लवकरात लवकर शोधून काढा आणि यांचा माज उतरवा, यांना ठेचून काढा. आणि त्याच्याच महत्वाचं त्याच्याच महत्वाचं दुसरं गोष्ट म्हणजे आक्या बाईचा आका कोण आहे हे सुद्धा जनतेसमोर पुढे यायला पाहिजे. कारण का म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ नाही सोसवला पाहिजे, हे ध्यानात ठेवायचंय. त्यामुळे याला कोण खत पाणी घालतंय, याला खत पाणी घालणारीच आधी ठेचली पाहिजे. तर अशा प्रवृत्ती, अशा अवलादी Maharashtra त निर्माण व्हायच्या नाहीत. त्यामुळं माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, आज सतीश भोसले असेल, संतोष देशमुख साहेबांचे मारेकरी असेल, यांना लवकरात लवकर फाशी होणं गरजेचं आहे. ही अशा अवलादी ठेचणं गरजेचं आहे. मित्रांनो, कमेंट करताना जरा विचार करून करा, कारण तुमच्या आया बहिणी सुद्धा त्या कमेंट बघत असतात, याची जाण ठेवा. आज पुन्हा एकदा दुर्दैव वाटतं, मीडियाच्या हाती आरोपी सापडतो पण पोलीस प्रशासनाला आरोपी सापडत नाही. पोलीस प्रशासन कुणाच्या अंडरखाली चाललंय हे माय बाप जनतेला लवकरच कळेल. आणि शासन काय आंधळ्याच्या भाकरी चोरतंय का हे काहीच कळना, कारण एवढे पुरावे येऊन सुद्धा संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशी होत नाही. हे कुठं न्याय चालू आहे? सरकार कुठं चालू आहे? सरकार कोणाला खत पाणी घालतंय? याचं सुद्धा लवकरात लवकर आपण पुरावे आणणार आहेत.